नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आहे दोन ऑक्टोबर, वार गुरुवार. आज सर्वांचा आवडीचा आणि महत्त्वाचा सण म्हणजे दसरा. सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये काही दोन उपाय बघणार आहोत ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी नांदेल. तर हे उपाय कुठले? तर सर्वात पहिला म्हणजे तुम्ही या दिवशी ही एक दहा रुपयाची मौल्यवान वस्तू खरेदी करायची आहे. सोनं खरेदी केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, पण ही फक्त दहा रुपयांची जी वस्तू आहे ती नक्की खरेदी करा. तुम्हाला सोन्यासारखे दिवस येतील, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर ही दहा रुपयाची ही एक गोष्ट घरात आणल्यामुळे, साक्षात माता लक्ष्मीला घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे. तर सकाळीच आपल्याला कमळाची जी बी असते त्याला कमळगट्टा म्हणतात, ते खरेदी करून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आता एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला तुपाने, कुंकवाने आणि हळदीने एक स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे आणि त्यावर मूठभर तांदूळ ठेवायचे. त्या तांदळावर आपल्याला एक तुळशीचे पत्र ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला या कमळाच्या बीला ठेवायचं. ही प्लेट उचलून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. आता या कमळाच्या बीला म्हणजे कमळगट्ट्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. संध्याकाळी आपल्याला काय करायचं तर देवपूजा करून झाल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये ही कमळाची बी तसेच तुळशीपत्र ठेवून त्याची एक पोटली तयार करायची आणि अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा आतल्या साईडला ठेवायची आहे. अशी ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तीच कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये वास करते. मित्रांनो, हा झाला हा पहिला उपाय जो तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे आणि नक्की मित्रांनो तुम्हाला फरक जाणवेल, तुम्ही नक्की करा. दुसरा उपाय म्हणजे एक फूल, जे फूल तुम्हाला कुठे जरी दिसले तरी ते तुम्ही अजिबात तोडू नका. जीवनातील सर्व शत्रू अजिबात सोडू नका, जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. ते फूल तुम्ही तुमच्या घरी आणायचं आहे आणि तुम्हाला जी काही इच्छा आहे, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या ते ते फूल तुम्हाला दूर करेल. तुमची गरिबी, तुमच्या अडचणी, तुमचे संकट हे सर्व काही दूर करेल. तर ते फूल कोणतं आहे ते जाणून घेऊया.
तर मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी हे फूल तुम्हाला कुठेही दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेच ते फूल घरी घेऊन या. आणि यापासून आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सकाळीच नीळ को निळ गोकर्णीचं फूल जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. फूल घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. तर या फुलाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करायचा आहे. दोन वातीची एक वात करून त्या दिव्यामध्ये लांब वतात टाकायचे आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची आहे. आता एक प्लेट घ्यायची, त्यावर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा प्रज्वलित करून आपल्या आपापल्या देवघरांमध्ये माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. आता हे गोकर्णीचं फूल आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला तीन वेळा महालक्ष्मी अष्टक पठन करायचं. त्याचबरोबर एकशे आठ वेळा आपल्याला नवारण मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातील इच्छा बोलून हे फूल आपल्या आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करण्याचं संपूर्ण दिवसभर हे फूल आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी सहा वाजल्यानंतर हे फूल आपल्याला तिकडून उचलायचं आहे. आणि आता हे फूल तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी असते त्यामध्ये ठेवू शकता. असं हे अभिमंत्रित फूल आपल्या घरामध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. मित्रांनो, हा झाला दुसरा उपाय. तुम्ही हे दोन्ही उपाय नक्की करा. नक्की तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा जाणवेल. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. तर ही माहिती, हे उपाय तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.